राहिला करता तुझा मुतखडा?
राहील ना, राहील ना.
हा, अरे मग बेटा मुतखडा राहण्यासाठी तुला एक रामबाण सांगू का?
माझं एक काढ रे येडू.
काय काय
हा, पाच माणसं, पाच माझ्यासारखे लेकर जीव घाल, त्यांना मटण खाऊ घाल.
हां
तुला मुतखडा जर दहा दिवसात नाही राहिला तर तुझा सगळा खर्च मी भरतो,
हम्म.
हॅलो,
तुझं ऑपरेशन सकट.
नेटनोरला
फक्त माझ्यासारखे गोरगरिबासारखे पोरं बघायचे पाच जण. मी झालं, हे झालं, असे आम्ही पाच सहा जण बघायचे आणि आम्हाला जीव घालायचे.
चाललोय. थांबलो होतं ते एटीएम कार्ड आणि ते आणलंय ना.
तुझं हां त्यांचं झालं, हे
हे हे हे नाही का
हा, घेतलं, घरी गेलो एटीएम संदेशचं एटीएम आलंय,
झालं, तर तुझं मुतखडा एक हजार टक्के राहील. ए, राहीन का नाही रे? बघ.
तुम्हाला जीव घातल्या.
आधार बी आलंय आणि एटीएम बी आलंय.
अरे तुमच्यापेक्षा ते रावण बरा होता ना, हराम खोरा हो.
अरे ते बाकीत नको बोलू, पण तू मला हे
संदेशचं
बाकी बाकीचा बोल नका म्हणजे.
सांग, तू मला हे सांग, तुझा मुतखडा नाही का नीट होय मुतखडा
नाही होऊन दे, नाही राहून दे.
संदेशचं
कसा लोळत होता सकाळी?
हा लोळू दे, लोळू दे, तुला काय का लोळू दे त्याला.
हा, गडबडा गडबडा लोळत होता आणि त्याला मागून बुक्की हाणायचा, गाडी पळव गाडी पळव म्हणून.
होय
हा
असू दे, नाही राहू दे.
हा,
मी कुत्र्याला जीव घालीन पण तुम्हाला जीव घालणार आहे माहिती आहे का? कुत्र्याला जीव घाली अशा. आणि या आणि दादा जे तुला लाज वाटायला पाहिजे, हराम खोरा मटणा नाव गेला, गणपती बसला एवढा मोठा पुढं आणि तो म्हणतो
अरे बाबा गणपती झाल्या म्हणतो मी, आताच नाही. गणपती बाप्पा गणपती बाप्पाचं विसर्जन झालं का आपल्याला एक दोन दिवस भेटते.
गणपती झाल्यावर घट बसते गणप गण गण नाही
त्या एक दोन दिवसामध्ये आमचे पाच पाच जण पाच माणसं बोलव, आमचे पाय धू, हळद कुंकू लाव आम्हाला.
एक दोन
होय आहे का नाही?
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
खरं खोटं सिद्धूभाई?
खरंय खरंय.
एक काम करतो ना, पाय धुवायच्या ऐवजी तुमचे पाय तोडतो ना, पायाला ताट टाकतो इथं.
अरे हे असं बोलल्यावर आणखीन ते मुतखडा आहे का आता कडक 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 होत असतो.
तोडू द्या,
मोठा खडा होईल.
हा टापर होईल.
होऊ द्या, हा होऊ द्या, होऊ द्या.
हम्म.
आणि जी तू लोळत होता का नंतर तो असा घसरत घसरत जाईल दवाखान्यात.
हा मी लेजर शस्त्रक्रिया करीन, लेझर शस्त्रक्रिया.
आ तू लेझर, अरे मग लेझरला एवढे मोठे पैसे घालवतो सिद्धू भाई, मला सांग काय
ओके, चाललोय की.
त्याच्यापेक्षा इथं आम्हाला मटन बिटन चारू ना.
मटण दोन अडीच किलो आम्हाला मटण आणायचं, पाच माणसं जीव घालायचे, संपला विषय.
तुम क्या चिल चिल कवी आहे तुम, तुम्हाला काय कुत्र्याला खाऊ घालीन मग तुम्हाला खाऊ घालणार आहे माहिती का मी?
अरे म्हणजे तुझा कुत्र्यात जीव आहे पण आमच्यात नाही.
मग तुमचं काय भामटे आहे हो?
हा
फुकट लोकांचा गड्डा दिसला की कुठं बी चालला तुम्ही, तुमचं काय हो असं आहे का म्हणजे काय?
असं आहे का? म्हणजे म्हणजे तुला माणसा माणसावर प्रेम नाही, तुझं कुत्र्यावर प्रेम आहे. तुला कुत्रे खाऊ घालायचे.
हा हो, कुत्र्या खा कुत्र्याला खाऊ घालीन मी.
हा, पण माणसाला नाही.
हा
मग कसा राहिला तुझा मुतखडा?
नाही राहून दिला त्यांच्या आशीर्वादाने राहीन, अगर नाही राहीन तुमचा काय आता?
हा, अरे पण आमचा आशीर्वाद घे ना. अरे आम्ही इथं सोन्यासारखे.
अरे आम्हाला चार पाच जणाला जेव घाल, गणपती संपल्यावर मटन आण, बकर काप आणि पुन्हा आशीर्वाद घे.
हा हा,
काय तुम्हाला पटत तर
तुझा मुतखडा लगेच राहून जाईल.
अरे बाबा पाच जण आम्ही आलोत का, आमचे पाय धू मस्त, आमच्या हळद कुंकू लाव पायाला, टावेल टोपी दे आम्हाला एक एक,
हा
हा
आणि त्यानंतर आम्हाला जीव घाल दोन घास, आणि आम्ही आमचं जातो. तुझा तर मुतखडा नाही राहिला, तुझे पैसे आम्ही डबल द्यायलाच ना.
हा, नाही राहिला तर
का तर आम्ही असं केलं तर एकदा तर झालं तर त्याचं विचारात राहिलं होतं.
राहतोय.
तुम्हाला तर लाज वाटायला पाहिजे ना थोडी तरी. हुशार तुम्ही मात्र मोठा गणपती बसला एवढा पुढं.
आज नाही रे बाबा, गणपती झाले.
बरं आता गणपती झाल्यावर लगेच दसरा निघतोय, धुणं धुवायचं.
ते धुणं धुवायच्या अगोदर बघा.
कसा राहील नाही ना.
हा, धुणं धुवायच्या अगोदर आमचे पाय धु आणि आमचे पाय धुतले का तुझा मुतखडा तर नाही राहिला तिथून पुढे बोल.
बरं ठीक आहे, जीव घालतो तुम्हाला.
हा.
पण तुम्हाला काय करतो माहिती का, तुमचे पाय धुवायला तिकडे नदीवर नेतो मी.
बरं बरं बरं
हा जमन ना, नदीवर नेतो.
बरं. तुला जाऊ दे, तुला खाऊच घालायचं नाही ना. बघ तुझा मुतखडा कसा राहतो तर बघतो मी.
नाही राहणार आता, चल निघ बरं तू, तू थांबू नको इथं, चल निघ जा.
हं. बरं बरं.